खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे आणि ही बातमी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. तर विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या हप्त्यासंदर्भात एक धमाकेदार अपडेट आलेली आहे, जी बातमी ऐकून एकदम लाडक्या ताई खुश होऊन जाईल. ऑगस्ट महिना संपला, ऑगस्ट सप्टेंबर महिना अर्ध्यावर आला, तरी सुद्धा ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात कसली अपडेट आली नव्हती. पण आता लाडक्या ताईंना खुश करण्यासाठी राज्य सरकारने, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दोन हप्ते एकत्रितपणे देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर आताच्या घडीची आणि आजच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी राज्यातल्या लाडक्या ताईंना ऑगस्ट सोबतच सप्टेंबर महिन्याचा सुद्धा हप्ता एकत्रितरित्या जमा केला जाणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. अशाच प्रकारे महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळत असते, त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा.